आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. संगमनेर शहरातील ओम मयूर ज्वेलर्सला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. पंचवीस वर्षांची परंपरा असलेल्या ओम मयूर ज्वेलर्सनं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. तर इथं गुरुपुष्य अमृत महोत्सवानिमित्तानं ग्राहकांसाठी भव्य ऑफर ठेवली गेली आहे. हॉलमार्क प्रमाणित सोन्याचे चैन, ब्रेसलेट या तयार दागिन्यांच्या मजुरीवर चाळीस ते पन्नास टक्के डिस्काउंट दिला जातोय. ही ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै या कालावधीत सुरू आहे. तीनच दिवस या ऑफर्सला बाकी राहिले, त्यामुळं ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन ओम मयूर ज्वेलर्सच्या वतीनं केलं गेलंय.
मी वैशाली महेश मयूर. आज गुरुपुष्यामृत, आज सोने अ, सोने खरेदीचा सुवर्ण मुहूर्त. आज अ, खरेदी केलेले सोनं हे अक्षय असतं, त्यामुळे आज अ, सोने खरेदी अ, केलेलं अ, नमस्कार, मी वैशाली महेश मयूर. अ, आज गुरुपुष्यामृत अ, सोने खरेदीचा सुवर्ण महोत्सव मुहूर्त. आज खरेदी केलेले सोने हे अक्षय असते, त्यामुळे दर गुरुपुष्यामृतला सोने खरेदी जे करतात त्यांच्या संपत्तीत निश्चितच वाढ होते. अ, आपण अ, ओम मयूर ज्वेलर्समध्ये अ, दिनांक अठरा जुलै ते सत्तावीस जुलै या दरम्यान अ, आपल्या ज- ओम मयूर ज्वेलर्स या पिढीला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून अ, तीस ते पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. यामध्ये तुम्हाला गंठन, मिनी गंठन, बांगडी, नेकलेस या दागिन्यांवर तीस ते चाळीस टक्के डिस्काउंट, दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के डिस्काउंट व अ, चैन आणि ब्रासलेट या दागिन्यांच्या मजुरीवर तुम्हाला चाळीस ते पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तरी या अ, संधीचा सर्वांनी अ, लाभ घ्यावा ही विनंती. अ, आपण या ओम मयूर ज्वेलर्स या पिढीला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, पण आपण या अ, व्यवसायात गेली व्यवसायात गेली चार पिढ्यांपासून आहोत आणि आता सोन्याचे भाव खरंच खूप वाढले आहेत असं लोकांना वाटतं आहे. सोनं घेणं खूप महाग झालं आहे, अवघड झालं आहे, म्हणून याचाच विचार करून आपण सोने खरेदीवर ही डिस्काउंट स्कीम ठेवलेली आहे.
या डिस्काउंट स्कीममध्ये, या ऑफर्समध्ये तुम्हाला अ, अनेक नवनवीन प्रकारच्या व्हरायटीज, तशा त्यामध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने, रजवाडी सेट्स, टेम्पलचे टेम्पल पद्धतीचे दागिने, त्याचप्रमाणे अँटिक डिझाईनच्या अ, दागिन्यांमध्ये भरपूर व्हरायटीज बघायला मिळेल. यासाठी तुम्हाला नाशिक पुण्याला जाण्याची आता अजिबातच गरज नाही. नाशिक, पुणा, मुंबई यासारख्या मेट्रो सिटीतले कस्टमरही आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्यावेळे यामुळे त्यामुळे एकदा अवश्य आमच्या ओम मयूर ज्वेलर्सला भेट द्या. आता शेवटचे तीनच दिवस उरले आहेत. अ, या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा.
गुरुपुष्य अमृत या मुहूर्तावर सोने खरेदी केल्यास सोनं अक्षय असतं, त्यामुळं सोनं खरेदी केल्यास संपत्तीमध्ये निश्चित वाढ होते असं मानलं जातं. तसेच बांगडी, गंठन, नेकलेस यांच्या खरेदीवर देखील सूट दिली गेली आहे. या संधीचा संगमनेरमधील ग्राहकांनी लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात आलंय. ओम मयूर ज्वेलर्सला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. विश्वासाची सुवर्ण पेढी म्हणून आम्ही गेली अनेक वर्षांपासून याच ठिकाणी सोनं खरेदी करतो असं ग्राहकांनी सांगितलंय.
सर्वसामान्य लोकांना सोनं खरेदी करण्यासाठी आज भरपूरसा उत्साह निर्माण झालेला आहे. त्यामुळे गरीबातलं गरीब म्हणा, सामान्य कुटुंबातले का म्हणा, एक ग्रॅम का होईना सोनं घ्यायला येऊ शकतात. आणि मी आज पंचवीस वर्षापासून मी मयूर ज्वेलर्सच्या इथूनच हे शॉप खरेदी करते. त्यामुळे आणि मयूर ज्वेलर्सच आमच्यासमोर उभं राहील झालेलं आहे. त्यामुळे हे खूप म्हणजे खूप चांगल्या व्हरायटी म्हणजे डिझाईन वगैरे खूप छान पद्धतीचे आहे इथे, खूप छान. म्हणजे आमच्या ताई होत्या, आमच्या भाऊ होते, भाऊपासून आम्ही ह्या दुकानात येतोय, त्यांच्या आजोबापासून आम्ही ह्या दुकानात शॉपिंग करतोय सोन्याची. आणि म्हणजे आमच्या सुना मुलीला पण आम्ही इथूनच हे केलेलं आहे. आणि प्युअर मधलं प्युअर सोनं असते आहे इथं. खूप छान हे डिझाईन व्हरायटी जशी पाहिजे तशी आपल्याला इथे करून देतात ते. एक पूर्णपणे म्हणजे विश्वास आहे मयूर ज्वेलर्सवर आमचा पूर्णपणे शंभर टक्के विश्वास आहे आणि चांगल्या प्रकारे सोनं प्युअर आम्हाला इथे भेटतं.
मयूर ज्वेलर्स म्हणजे एक नंबर दुकान, सगळे सगळ्या वस्तू एकदम व्यवस्थित आणि आम्ही नेहमी खरेदी करतो. एकदम छान क्वालिटी आणि एकदम विश्वासलेले दुकान.
सदरची सर्व्हिस पाहून इथे विश्वसनीय खरेदी होती असे वाटते. कोणत्याही प- प्रकारची फसवणूक होत नाही इथे. तसेच शेटजींचा स्वभाव एकदम व्यवस्थित आहे. सगळ्यांशी बोलणं वगैरे चांगलं असल्यामुळे नेहमी खरेदीला यावं असं वाटते.
स्टाफ पण खूप चांगला आहे सगळ्यांचा.
खूप चांगला आहे.
गुरुपुष्य अमृत महोत्सवानिमित्तानं दालनात ग्राहकांची मोठी गर्दी दिसतेय. ऑफर्सला तीनच दिवस राहिल्यामुळं ग्राहकांनी खरेदीचा आनंद घ्यावा आणि या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन ओम मयूर ज्वेलर्सच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.